तर मित्रांनो, माझं नाव आहे समीर आणि माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही हे दाखव दाखवणार आहे आमच्या कोंबड्या आणि इकडे काही म्हशी बांधलेल्या आहेत, इकडे शेळ्या आहेत आणि वरती इकडे मी दाखवतो तुम्हाला या साईडला कबूतर आहेत. तर ते सर्व काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. बघू शकता ह्या आमच्या कोंबड्या आहेत. आमच्याकडे जवळपास पन्नास ते साठ कोंबड्या आहेत. बघू शकता इकडे शेळ्या आहेत. मी हे पूर्णपणे कव्हर करणार आणि त्यांच्या जाती पण तुम्हाला सांगणार. तर चला सुरू करूया व्हिडिओ. हे बघू शकता हा आमच्या कोंबड्या आहेत, आत्ताचे पट्टे आहेत. मी याच्या पहिले हिंदीमध्ये व्हिडिओ बनवत होतो, तर ते पण जाऊन बघू शकता तुम्ही. आता हे खूप छोटे होते तेव्हापासून मी व्हिडिओ बनवत आहे. हे बघू शकता हे असीलचे क्रॉस आहेत, हे गावठी कोंबडीपासून क्रॉस झालेले आहेत. बघू शकता हे इथं एक कोंबडी बसलेली आहे, बिलकुल घाबरत नाही. बघू शकता आता मी जवळ जाईन तर पळणारच. त्याच्यानंतर हे इथं दोन तीन पिल्ले आहेत कोंबडीचे, यांची जी आई आहे ती मरम पावली. बघू शकता इथं एक कोंबडा वरती बांधलेला आहे तो. बघू शकता इथं ही शेळी आहे आम-, आमची, बघू शकता व्हाईटवाली, आणि ही आईच्या पाटरू बघू शकता. इथे एक बकरा आहे, हा आत्ताच आम्ही घेऊन आणलेला आहे. बघू शकता ते निवांतपणे शांत बसलेला आहे. हे इकडे धान आहे, बघू शकता तुम्ही. हा धान आमच्या शेजाऱ्यांचा धान आहे हा. इकडे शेळी शेळ्यां शेळ्यांसाठी आणि म्हशींसाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. इथं पण एक कोंबडी आहे, इकडे म्हशी आहेत. चला यांच्याकडे पण जाऊ. इकडे आमची कोंबडी पण आहे, हिला पण कव्हर करू आपण व्हिडिओमध्ये. चला हे बघू शकता निवांतपणे चारा वगैरे खाऊन मस्त सुस्त बसलेली आहे. बघू शकता ही मस्त मारतो, तिच्यामुळे हिला मी जास्त छेडणार नाही. त्याच्यानंतर हे इथं साधीवाली बिलकुल मुर्रा जातीची म्हस, बिलकुल फ्रेंडली आहे, काहीच करत नाही कुणाला. लहानसा मुलगा येऊन हिच्यावरती बसेल तरी पण काहीच करत नाही. आणि इकडे हे ट्रॉली वगैरे ठेवलेली आहे. इकडे पण म्हशी आहेत आणि गाई आहेत. इकडे दाखवतो तुम्हाला की आमच्या इथे एक कोंबडी आहे अशीलची, खूप मोठी कोंबडी, तिचे पण पिल्ले आहेत, ते पण कव्हर करतो. हे बघू शकता हिच्या साईजवरून. आणि ही हिचे पिल्ले आहेत, बघू शकता सात सात पिल्ले आहेत हिचे, याच्यामध्येच राहतात हे. हे बघा याच्यामध्येच यांना मी ठेवतो. बघू शकता काही तर आलं वाटतंय. हे बघा इकडे बेल मांजर वगैरे येते.
मुंगूस किंवा बेलमांजर इकडे येत राहते, हे बघू शकता. हा इकडे कचाट आहे, इकडे पण कोंबड्या आहेत, मी त्यांना बोलवतो. घाबरलेल्या आहेत खूप कोंबड्या, बघू शकता तुम्ही. कोंबड्या पूर्णपणे घाबरलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, ही कोंबडी लंगडत चालत आहे, असं वाटतंय की हिच्यावर अटॅक केलेला आहे. हा आमचा परिसर आहे, अंगण आहे आमच्या घराचा, बघू शकता. हा आमच्या घर, हे बघा, असीलचे दोन कोंबड्या आहेत ह्या, बघू शकता. मी हे घेऊन आणलेले होते, बघू शकता. हे आता खूप मोठे झालेले आहेत, हे मी छोटे छोटे घेऊन आणले होते बाजारातून. हे इकडे पण हे आपल्या घरचेच आहेत पट्टे, आणि इथं काही मी झाडं वगैरे लावलेले आहेत, ते पण कव्हर करतो. हे बघू शकता. वरती पण जाऊ आपण, कबूतर पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं कोंबडी दाण्यासाठी आलेली आहे, बघा घाबरलेली आहे. खूप मोठी अशी कोंबडी आहे आणि हिचे पिल्ले पण आता वीस दिवसाचे झालेले आहेत. हे बघा, या इथं पण थोडे फार झाडं लावलेले आहेत मी, बघ बघू शकता तुम्ही. हा आमचा एरिया आहे अशा प्रकारे. हा कोंबडीचा बेंडवा तर मी कव्हर केलेला आहे. तिकडे पण एक बेंडवा आहे आणि इथं कोंबड्या आहेत. हे आमची कार, हे गाड्या. चला आणखी बघूया. इकडे पण कोंबड्या आहेत, त्या पण दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता, निवांतपणे बसले आहेत दाना वगैरे खाऊन. हे बघू शकता, खूप साऱ्या कोंबड्या आहेत. आणखी त्या ह्या जाळ्यात बेंडव्यात बांधलेल्या आहेत काही कोंबड्या, बघू शकता. आणि हे पिल्ले आहेत या कोंबडीचे, आता जवळपास आपल्या आई एवढे झालेले आहेत. इकडे पण काही पिल्ले आहेत, मी ते कव्हर करतो. हे बघा, यावाल्या पिल्ल्याला एक पाकच नाही. हे बघा, इथं पण आहेत. हा नाला आहे, इथलाच पाणी वगैरे पितात, बघू शकता तुम्ही. हे बघा, हिच्या मानेवरती बुरा नाही या कोंबडीच्या, हिचे पण पिल्ले आहेत ती, बघू शकता. इथलाच पाणी वगैरे आमच्या शेतांना जातो. बघा या कोंबड्या. चला आमच्या गोठा पण दाखवितो तुम्हाला. हे बघू शकता, हा आमचा हा गोठा आहे कवेलूचा. तिकडे पण कवेलूचेच पहिले होते, पण आता योजना आल्या त्याच्यामुळे ते बांधल्या गेलेले आहेत. ह्या इथं तणीच ठेवलेली आहे हे मशीनसाठी.
इकडे बघा, हे एवढा एरिया आहे आपला. याच्यामध्ये कोंबड्या आणि शेळ्या आणि म्हशी पण राहतात. इकडे पण तसंच आहे. इकडे पण काही कोंबड्या आहेत. तिकडे आमची मागे शेत पण आहे. पूर्ण काही वरतून आपण कव्हर करू. हे बघू शकता माझे कबूतर, यांना पण दाखवितो तुम्हाला. मी आलो आहे आता हे स्लॅबवरती. बघू शकता इथं पण काही झाडे लावलेली आहेत मी. तर पूर्णपणे या स्लॅबला पण आपण पूर्ण आपली शेती आणि कबुतर पण दाखवू या व्हिडिओमधून. इथं काही कबुतरं ठेवलेले आहेत अंदर रूममध्ये. चला तर हे वरती आपले कबूतर आहेत, यांना मी दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता माझे कबूतर. आणखी काही कबूतर वरती आहेत, ते पण उतरत आहेत दाण्यासाठी. बघू शकता आपल्याकडे जवळपास तीस कबूतर आहेत. बघा, हे मी पाळण्यासाठी ठेवलेले आहेत आणि जास्ती जर झाले तर यांना मी विकतो पण. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर माझ्यासोबत संपर्क साधू शकता. बघा किती सुंदर असा प- याच्या पायाला बुरा आहे या कबुतराच्या. बघा, मी हिंदीमध्ये पण याच्या पहिले व्हिडिओ बनवलेले आहेत, ते जाऊन बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला मराठीमध्ये व्हिडिओ हवे असतील तर मी रोज तुमच्यासाठी आपल्या घरचे किंवा शेत सर्व काही दाखवीन. हे बघा, हा आजचा वातावरण आहे. इकडे आमची धानाची शेती आहे, जे तुम्हाला दिसत असेल मागे. इथं टंकी वगैरे लावलेली आहे पाण्याची. बघा, हे इथं काही झाडं लावलेले आहेत आपले. आता खूप ऊन असल्यामुळे पूर्णपणे असे वाढलेले आहेत, तरी आता त्यांना पाणी वगैरे मी घातलेलं आहे काल सायंकाळी. बघा, हे आमचे कबूतर. इथं पण काही दोन तीन पिल्ले आहेत कबुतरांचे, मी ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, की यांना मी हाताने चांद दाणा वगैरे चारतो. बघा, हा यांचा राहण्याचा ठिकाण आहे, या माझ्या कबुतरांच्या घर, कबुतरांच्या घर बघू शकता. हे माझे कबूतर. आणि इथं पण दोन कबूतर आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा माझे दोन कबूतर, यांना मी हातावरती शिकवलेलं आहे की माझ्या हातावरती येतात. आता मोबाईल एक एकटा असल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण बघा, हे बघा, बिलकुल घाबरत नाही.
याचे पण व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती टाकेन. हातावरती येतात त्या माझ्या. हे इकडे यांचे आई वडील, यांचेच पिल्लं आहेत हे. पण आता पावसाळा असल्यामुळे कबूतर आपल्या पिल्लांना बरोबर चारा नाही चारू शकत, त्याच्यामुळे मी त्यांना हाताना हातानेच चारा चारते. बघा, माझी हे व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळू उद्या. Thank you, धन्यवाद.